हा आहे दराडे गोट फार्म. पोस्ट ग्रॅज्युएट असलेले तरुण हा व्यवसाय चालवतात. बालपणापासूनच या क्षेत्रात असलेली आवड हाच त्यांचा आता व्यवसाय बनलेला आहे. चला तर भेट देऊया त्यांना. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृष्णा कृषीराज यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा स्वागत करतो. मित्रांनो, शेती म्हटलं का शेतीला जोडधंदा हा आलाच, मग तो कोणताही असो. असाच एक जोडधंदा म्हणजे शेळीपालन, ज्याच्या की आपण आज संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बऱ्याच जणांनी हा धंदा चालू केला आहे किंवा काहींना चालू करायचा आहे, परंतु यामध्ये सर्वात मोठा पहिल्यांदा येणारा प्रश्न तो म्हणजे ब्रीड कोणती निवडावी. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण या ब्रीड याच विषयाची पूर्ण माहिती बघणार आहोत आणि तुमच्या या प्रश्नाचं समाधान आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. त्यासाठी आपण अशाच एका बिटल व्हरायटीचं जे काही ब्रीड आहे ते ब्रीडचं पालन करणारे जे शेतकरी आहे त्यांच्याकडे आलो. त्यांचं नाव आहे ऋषिकेश दराडे. आपण डायरेक्ट दराडे भाऊंच्या फार्मवरती आलेलो आहे आणि त्यांच्याकडून जी काही डिटेलमध्ये जी काही माहिती भेटणार आहे तुम्हाला आपण ती डायरेक्टली तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर नमस्कार भाऊ, आम्हाला आहे ना तुम्ही आता तुमचं पूर्ण नाव सांगा, तुमची जे काही वैयक्तिक माहिती आहे आणि तुम्ही तुम्हाला हा शेळी पालनाचा छंद केव्हापासून लागला आणि तुम्ही कधी स्टार्टअप केलं या धंद्याचं?
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश सुनील दराडे, राहणार मनमाड, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. या व्यवसायात मी साधारणपणे सात वर्षापासून आहे आणि ही जी ब्रीड आहे माझ्या हातात आज, ही बिटल जी मूळ पंजाबमधली आहे आणि हिची वैशिष्ट्य म्हणजे आज सर्वात महत्त्वाचं, सर्वात जास्त उंची, वजनवाढ, तसेच हिच्या पिल्लांमध्ये भेटणारी जी वजनवाढ आहे ही फार छान आहे आणि मिल्किंग लाईनमध्ये फार उत्कृष्टपणे हिचं कामकाज आहे या ब्रीडचं. आणि जो मूळ कारण आहे की आज ही जी आपण नाशिक जिल्ह्यातली शेतकरी असू या इतर काही शेतकरी असू यांना जी आज आपण दाखवतोय त्याचं मूळ कारण म्हणजे ब्रीड ही काय असती आणि बिटल हे काय असतं.
अच्छा, तुम्ही बिटल ही हीच ब्रीड का निवडली?
इथून मागे अनेक <clears throat> जातीच्या शेळ्या होत्या आपल्याकडे, गावठी होत्या, उस्मानाबादी होत्या, सर्वच जातींच्या शेळ्या पालन केलं. पण जी बिटलमध्ये आम्हाला दुधाची कॅपॅसिटी, उंची, हाईट, बच्च्यांचं जे आपल्याला लागणारं वजनवाढ सर्वात महत्त्वाचे, हे बॉडी स्ट्रक्चर उत्कृष्टपणे चांगल्या पद्धतीत भेटली. त्यानंतर आम्ही बिटलवरती ठराविक काळानंतर एकदम चांगल्या पद पद्धतीने काम करायचं हे ठरवलं आणि आज आमचा प्रोग्रेस इथपर्यंत आहे.
अच्छा, आणि आपल्याला जे डिफरन्स दिसाल, जे आपली गावरान शेळी आणि बिटल याच्यामध्ये आपल्याला काय डिफरन्स दिसून येतो?
आता सर्वात महत्त्वाचं हे जे ब्रीडची सगळ्यात महत्त्वाची मूळ मानल्या जाते ती म्हणजे दूध आणि उंची.
येत <clears throat> या ब्रीडमध्ये तेच महत्त्वाचं आपल्याला बघायला भेटतं. पण गावरांमध्ये लवकर बच्चे तयार नाही होत, त्यामुळे अनेकां म्हणजे दिवस आपल्याला पेंडिंगमध्ये ठेवावं लागतं. पण हिच्यात लवकरात लवकर बच्चे तयार होणे, हिची दुधाची क्षमता चांगली, उंचीची क्षमता चांगली, सर्वच गोष्टी गावरानपेक्षा हिच्या तुलनात्मक कमी दिवसात फास्ट प्रोग्रेस बघण्यास मिळतो आपल्याला.
अच्छा. अं, दादा, तुम्ही आम्हाला सांगू शकता का तुमचं एकदा सकाळ ते संध्याकाळपर्यंत एकंदरीत कामकाजाचं नियोजन कसं असतं?
कामकाजाचं नियोजन असं असतं की हिला सकाळी पहिले सुका चारा दिला जातो, ज्यामध्ये सोयाबीनचा भुसा असेल, तुरीचा भुसा असेल, हरभऱ्याचा भुसा असेल. त्यानंतर हिला मुरघास दिला जातो. मुरघास म्हणजे जो नॉर्मली आपण गायींसाठी वापरतो तोच. त्यानंतर हिला हिरव्या चाऱ्यामध्ये घास असेल किंवा आपल्याकडे कडवळमध्ये ज्वारीची कुट्टी असेल, हिरवी मकाची कुट्टी असेल, ती दिली जाते. नंतर एक तीन चार वाजेपर्यंत हिला आराम करण्यासाठी सोडून दिलं जातं निवांतपणे. त्यानंतर परत संध्याकाळचा सेम शेड्यूल असतं, हिरवा चारा, सुका चारा आणि दाना. त्यानंतर त्यांना रेस्टवरती सोडलं जातं.
अच्छा. साधारणतः एका फिमेलची हाईट कितीपर्यंत होते? हाईट आणि आम्हाला वजन पण सांगा त्याचं.
हिची फिमेलची हाईट एक चाळी <coughs> मोस्टली स्टार्ट होती ती छत्तीस सदोतीस इंचापासून ते चौवेचाळीस पंचेचाळीस इंचापर्यंत आहे. पण उत्कृष्ट लाईन ही डेव्हलप करण्यास स्वतःला जास्तपणे काटेकोर पद्धतीने याच्यावरती लक्ष द्यावं लागतं. हिची आहार क्षमता जास्त असते आणि हिच्यावर थोडं लक्ष चांगल्या पद्धतीने केंद्रित करावं लागतं, ज्याच्यासाठी तुम्हाला हाईट वगैरे चांगल्या पद्धतीने काढण्यासाठी.
अच्छा. जर आपल्याकडील शेतकऱ्यांनी जर हिची आपलं पालन केलं या शेळीचं, या ब्रीडचं, तर त्यांनी साधारणतः पालन केल्यानंतर अ, ती जी फिमेल आहे किती दिवसांना ब्रीडिंग केली पाहिजे तिची?
हो, आता आपल्याकडे एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो उमटतो की हा जो तुम्ही विचारला हा एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्याकडे कोणालाही विचारलं की कोणी सांगतं की सात आठ महिन्याच्या पाठीला आपण ब्रीडिंग करून टाकतो, पण साधारणपणे चार दात पूर्ण झाल्याशिवाय याच्यावरती ब्रीडिंग नाही करणे किंवा चार दात पूर्ण झाल्यानंतर इथून पुढे ती ब्रीडिंग करणे याच्यावरती योग्य ते आपल्याला तिचे लाईनचे हे सगळे गुणधर्म बघण्यास मिळतात.
अच्छा.
मग त्याच्यात तुमचे फिमेलचं स्ट्रक्चर असेल, त्याच्यानंतर फिमेल उतरणारं दूध असेल आणि सर्वात महत्त्वाचं भेटणारे जे बच्चे आहेत ते एकदम चांगले भेटतात आपल्याला त्यापासून.
अच्छा. आणि तुम्ही लय ब्रीडिंग फर्स्ट टाईम म्हणजे कुठं उपलब्ध झाली?
फर्स्ट टाइम म्हणजे ही ब्रीड आम्ही पूर्णपणे <clears throat> पंजाबवरून घेतली. घेतल्यानंतर याच्यात अनेक कारणं असतात की तुम्ही घेता कोणाकडून, सर्वात महत्त्वाचा हा प्रश्न आहे की तुम्ही घेता कोणाकडून, तुम्ही सांभाळ कसे करतात. तुम्हाला योग्य ती ब्रीड भेटली पाहिजे. नुसतं पंजाबवरून घेता याचा अर्थ असा नाही की तुम्ही योग्यच ब्रीड आणली, पण तुम्ही घेताना कोणती बकरी घेताय, त्याचे जेनेटिक्स काय, त्याचं काय, कशी आहे, काय, हे सगळं ओळखता आलं पाहिजे शेतकऱ्यांना.
अच्छा.
आणि सर्वात महत्त्वाचं इथेच शेतकऱ्यांची मूळ फसवणूक होते, ती फसवणूक कुठेतरी थांबावा म्हणून आपण आज ही जी व्हिडिओ लॉन्च करतोय ही व्हिडिओ खास त्यासाठी.
अच्छा. अच्छा.
आणि आपल्या जर एखाद्या शेतकऱ्यांनी घ्यायची असेल तर त्यांनी कोणत्या याच्यातली वेगळेपणा आहे आपल्या गावरान शेळीत आणि त्याच्यात की ज्याचे जेणेकरून त्यांची फसवणूक होऊ नये व त्यांना योग्य ती ब्रीड मिळावी?
योग्य ते ब्रीड भेटण्यासाठी शेतकऱ्यांनी मूळ याच्यावरती फोकस करावा की जे फार्मवाले आहे, ज्यांनी पूर्णपणे या क्षेत्रात पाच दहा वर्ष पूर्णपणे दिलेले, त्यांच्याकडे असणारी ब्रीड म्हणजे जी प्रॉपर मोस्टली उपलब्ध त्यांच्या फार्मवरती आहे, त्यांचे बच्चे आज फार्मवरती जन्माला आलेले, ही याचे पा- स्वतः शेतकऱ्यांनी त्यांच्याकडून घेऊन त्याचं पालन पोषण करावं पुढचं.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हा.
तर आणि साधारणतः एक जी फिमेल आहे ती वर्षातून किती वेळा बच्चे देऊ शकते?
हा. ही दीड वर्षात दोनदा बच्चे टाकते. हिचा साधारणपणे आपलं एक नॉर्मली प्रश्न म्हणजे की हिच्यात आणि आपल्या ब्रीडमध्ये काही फरक नाही, पण हिच्यात जे तुम्हाला भेटणारं वजन वाढ आहे आणि हिची जी हाईट आहे, हिची दुधाची क्षमता ही फार चांगली आहे. जे सेम आपल्या गावरानला जेवढं आपण करतो हे तेवढंच तुम्हाला करायचं आहे. फक्त हिची निगा व्यवस्थित ठेवायची आहे, याच्यावरती काम पूर्णपणे चांगल्या पद्धतीत करायचं आहे.
अच्छा. आणि जे आपण खाण्यात आहे आपल्या जे गावरान शेळ्यांना देतो त्याच्यापैकी क- काही वेगळा आहार द्यावा लागतो की तोच आहार आपण देतो?
हो हो. वेगळा आहार म्हणजे तुम्हाला फक्त की आहार सकस द्यावा लागेल, पोटभर आहार द्यावा लागेल आणि संतुलित आहार द्यावा लागेल यांना. सुक्याचं प्रमाण, हिरव्याचं प्रमाण, दाण्याचं प्रमाण हे चांगल्या पद्धतीत द्यावं लागेल चांगलं उत्पन्न भेटण्यासाठी.
अच्छा. अ, तुम्ही काय काय आहार देता यांना?
आहारामध्ये तुरीचा भूस आहे, सोयाबीनचा भूस आहे, हरभऱ्याचा भूस असतो, मुरघास असतो, आपला मेथी घास असतो, काही झाडेपाले असतात जे तुम्ही लागण करू शकता, त्याने तुम्हाला सोपं पडतं या फार्म लाईन मध्ये काम करायला. आणि धान्य असतं,
अच्छा, हे सर्वांचा मिश्रित आहार देता तुम्ही एकंदर त्या शेळ्यांना?
सगळं मिश्रित आहार असतो आणि टाइम टेबल आहे, दुसरं काही शेड्यूल प्रमाणे वेगळं काही नसतं.
तर दादा तुम्ही मला सांगा, तुम्हाला या मूळ बिटेलचे अ, माहिती कोणा सांगितली व तुम्हाला याच्यात कोणा मार्गदर्शन केलं?
हा, ह्याच्यात मी जेव्हा गावठीपासून बिटलकडे जायचं हे ठरवलं, आमचे गुरुवर्य सलीम मामू मामू कोकणी आणि चेतन भाऊ जाधव यांना जेव्हा <clears throat> हे माझे गुरुवर्य आहे, यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व मी आज डेव्हलप केलेलं आहे. तर मूळ याच्यात यांचं पण बिटल क्षेत्रात फार मोठं कामकाज आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली अजून इथून पुढचा प्रवास आम्ही करत आहोत.
अच्छा, तर जे आपली काही तरुण पिढी यांना तुम्ही आज या शेळी पालनातून काय संदेश देऊ इच्छिता?
हा, तरुण पिढीला सर्वात महत्त्वाचं सांगू इच्छितो की मी पण कॉलेज जीवनात जेव्हापासून मी कॉलेज करत होतो तेव्हापासून या क्षेत्रात उतरलेलो आहे. माझं पण पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे आणि सकस म्हणजे तुम्ही एक सुरुवात करू शकता या गोष्टीत की एक अभ्यासपूर्ण काहीतरी करताना एक साईड बिझनेस तुम्ही सुरू करू शकता किंवा तुम्ही कोणी प्रायव्हेट कंपनी असो किंवा काय कुठेतरी जॉब करण्यापेक्षा एक स्वतःचा बिझनेस आणि एक स्वतःचा मालक म्हणून इथं काम करू शकता. विशेष म्हणजे तुम्ही प्रॉपर जेव्हा काम कराल तुम्हाला याच्यात <clears throat> काहीतरी प्रॉफिट दिसेल, बट तुम्ही विदाऊट गायडन्स जेव्हा काम कराल, तुम्ही फक्त मेहनत कराल आणि नंतर काहीतरी कुठंतरी तुमचे फार्म बंद पडतील किंवा काहीतरी हे होईल.
हं. अच्छा, अच्छा. अच्छा, तोच एक प्रश्न आहे.
यंग पिढीला एकच संदेश आहे की तुम्ही एक अभ्यास पूर्ण आणि काहीतरी एक नवीन पूर्ण काहीतरी हा व्यवसाय करू शकता.
तोच एक प्रश्न आहे का नाही का, आज अ, भरपूर जणांचे काही फार्म बंद पडलेले, काही गोठे बंद पडलेले.
हो
त्यांचं असं म्हणणं आहे का शेळी व्यवसाय हा परवडत नाही, खूप खर्चिक आहे.
हो
तर अ, त्यांनी हे व्यवसाय बंद केलेले, तर त्यांच्यासाठी काही तुम्ही दोन शब्द सांगू शकता?
हो. तर खरं सांगायला गेले की ह्या बिझनेसमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट येतो तो म्हणजे पेशन्स. आणि बरेच अनेक लोकांचं असं असतं की मला पण विचारतात लोक की आज आम्ही समजा छोटी बच्ची घेतली, त्याचं कधी सेल होणार, याचं कधी सेल होणार. बट तुम्ही थोडे पेशन्स प्रमाणे त्याच्यावरती काम करा, थोडा टाइम द्या. टाइम म्हणजे एक दोन तीन दिवसात काय भेटत नाही, तर एक कालांतरानं तुम्हाला दोन पाच वर्ष त्याच्यावरती पूर्णपणे काम करावं लागेल आणि त्या कामातून काहीतरी साध्य होईल.
बरोबर.
थोडं पेशन्स प्रमाणेच काम करावंच लागेल, एक सातत्य ठेवावं लागेल त्या कामावरती.
अच्छा. आपण अ, किती अ, जनावरांपासून स्टार्ट केली होती पहिल्यांदा?
स्टार्टिंग आपली होती की आपण चार पाठी, आणि सर्वात महत्त्वाचं जेव्हा गावठी काढल्या त्या सगळ्यात पहिले आम्ही बिटलचा मेल घेतला होता. त्या मेलपासून सुरुवात झाली.
अच्छा.
त्यानंतर आम्ही दोन गाभण, दोन ज्या ज्यांच्या खाली दोन बच्चे होते असे दोन फिमेल, असे चार झाल्या. त्यानंतर चार पाठी इथून सुरुवात केली आणि आतापर्यंतचा आमचा हा प्रवास आहे.
अच्छा.
अनेकदा
आणि ह्या ब्रीडमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घ्यावयाची काळजी काय याच्यामध्ये?
याच्यात घेण्यासारखी काळजी म्हणजे सर्वात महत्त्वाचं याच्यात आहे लसीकरण.
हं.
लसीकरण शेड्यूल प्रमाणे करायचा आणि तुमचा प्रॉपर डाएट असला ना तर तुमची बकरी कुठल्याच प्रकारे आजारपण दाखवत नाही. हे सर्वात महत्त्वाचं आहे की सकस आहार भेटणे आणि शेळी निरोगी राहणे, यातून तुम्हाला भरपूर उत्पन्न चांगल्या प्रकारे भेटू शकतं.
अच्छा. चालेल, ठीक आहे. तर काही निशाणे असतील याच्यात, दाखवा ना आपल्याला गावरान शेळी आणि या शेळीत ओळखायच्या.
हे बघा, ही जी बिटलची असते हिचं हेड मार्किंग बघा तुम्ही. हा चेहरा फार मोठा असतो, डोळे बाहेर आलेले असतात, हे कपुरा म्हणतो आपण ज्यांना.
हं.
हे ही शिंग जे असतात हे मागं असतात, कानाची ठेवण असती, लांबी असती, उंची असती आणि हिची जी टेल असती ती बघू शकता तुम्ही किती लांब आहे.
हं. अच्छा.
ऑर्डर साईज बघा तुम्ही. ही पाट आहे आमची. हो, ही साधारणपणे अडीच वर्षाची पाट आहे.
अच्छा, ही किती महिन्याची? अडीच वर्षाची का?
हो, ही आता प्रेग्नेंट आहे, कमी दिवसाची प्रेग्नेंट आहे.
प्रेग्नेंट आहे. अच्छा.
हा,
चालेल, ठीक आहे.
मूळ डोळे पण असतात.
हं.
आणि सर्वात महत्वाचा की लोक बोलतात की सफेद डोळे म्हणजेच बिटल, असे डोळ्यावरती बिटल ओळखलं नाही जात. लाल डोळ्यांमध्ये पण बिटल येतात, पण बिटल हे स्ट्रक्चरनुसार आणि त्याच्या जेनेटिक्सनुसार ओळखली जाते.
अच्छा.
पूर्णपणे माहिती घेतली पाहिजे, पूर्णपणे अभ्यास केला पाहिजे. फक्त बिटल काळं दिसतं म्हणून आणि डोळे सफेद असणे म्हणजे हे बिटल नसतं.
अच्छा,
त्याचे पूर्ण अनेक जेनेटिक्स असतात, ते ओळखले गेले पाहिजे. आपण आता तुम्हाला ब्रीडर पण दाखवूया.
चालेल, ठीक आहे. चला आता आपण मेल बघू.
हो, हा जो नर आहे हा सहा दातावरती आहे. हे आपलं घरचंच बच्चू आहे.
सहा दाते ना?
हा, हे आपलं घरचंच बच्चू आहे जे आपण स्वतः डेव्हलप केलेलं आहे.
चालेल. हं. हं. साधारण त्यांची उंची किती असेल?
याची उंची आहे आता पंचेचाळीस हाईट वरती आहे हा बोकड आणि दात सहा आहे. याची जी आईची वंशावळ होती, याची आई एक चांगल्या वंशावळीतून बिलॉंग करायची.
हं. अच्छा,
तर आईला दुधाची क्षमता होती पाच लिटर, जी सकाळी अडीच लिटर द्यायची आणि संध्याकाळी अडीच लिटर द्यायची.
पाच लिटर.
हे त्यातला एक मेल होता जो आपण डेव्हलप केला घरी.
अच्छा
ही पण याची मदर आज पण आपल्याकडे आहे. की असे मेल आपण स्वतः डेव्हलप करू शकतो. याच्यात फक्त तुम्ही प्रॉपर काम कसं करता त्यावरती, आणि बिटलचे मेल कशाला म्हणायचे हे आपल्या समोरचं उदाहरण आहे.
अच्छा,
हा, की डेव्हलप होऊ शकतात आपल्याकडे. आता याचं साधारणपणे पंच्याहत्तर ते ऐंशी किलोच्या मध्ये वेट आहे आणि याचं एक ऐंशी एक किलो वेट आहे.
बरं.
म्हणजे तुम्ही झालर बघू शकता आपल्या मेलची, कानाची ठेवण बघू शकतात.
अच्छा,
हे बघा, शिंगांची ठेवण बघू शकतात तुम्ही, चेहरा, डोळे, त्याचे टेस्टिकल्स दाखवा टेस्ट.
हा आपल्या वरती फार्मवरती झालेला आहे. हा नर किती दिवसांचा आहे साधारण?
हा साधारण आता आहे पावणे तीन वर्षाचा.
पावणे तीन वर्षाचा.
हो, आता पहिल्यांदा आपण याला याची ब्रीडिंग घेतलेली आहे आणि याचे बच्चे पण आहे आपल्याकडे.
आता ब्रिडिंगसाठी. हं. अच्छा,
बच्चे पण तुम्ही बघू शकता.
हे बच्चे आहे ना त्याचे?
हो,
चालेल, ठीक आहे. ऋषिकेश भाऊंच्या फार्मवरचेच बच्चे आहे सर्व. त्यांनी स्वतः जो नर तयार केलेला आहे मेल, त्याचेच आहे सर्व बच्चे. बघू शकता तुम्ही. साधारण किती दिवसाचे दादा हे?
हे आठ ते दहा दिवसाचे बच्चे आहे आणि हे त्याच्या बाजूचे एक पंचवीस ते
आठ ते दहा दिवसाचे आहे ना मित्रांनो? आठ ते दहा दिवसाचेच बच्चे. हाईट, उंची, वजन बघू शकता तुम्ही त्यांची. आणि हे किती?
हे साधारण पंचवीस ते एक महिन्याचे बच्चे.
अच्छा, हे पण त्यांचं जे फार्म आहे त्याच्यावर जो मेल तयार केलेला आहे त्याचेच बच्चे आहे. त्यांची वजन, उंची, हाईट बघू शकता तुम्ही. आणि प्युअर बिटल जी ब्रीड आहे ती तुम्हाला ह्या क्वालिटीतूनच दिसून येते. म्हणजे बच्चा असतानाच तुम्हाला बिटलची जी ब्रीड आहे ती ओळखता येईल.
चालेल दादा. अ, तुम्ही आत्तापर्यंत एखादा मेल विकलाय का?
मेल सेल केलेले आहे. याच्याच बरोबर एका फिमेलचा मेल होता आपल्याकडे, तो आता आपण साधारण इथे जवळच सेल केलेला आहे.
अच्छा. अच्छा. अ, किती दिवसात झाला होता तो?
तो अकरा महिन्याचा होता, जो बेचाळीस हाईटवरती होता आणि त्याची एकोणावीस इंच कानाची लेंथ होती.
हां. बे अच्छा.
हो.
साधारणतः किती अ, रकमेला विकला तो?
तो साधारण एक लाखाच्या आसपास विकला आपण.
एक लाखाच्या आसपास ना?
हो हो.
चालेल, ठीक आहे. तर अ, धन्यवाद ऋषी दादा, आम्हाला आहे ना खूप अ, चांगली अशी माहिती दिली आणि नक्कीच अ, जे काही युवा तरुण आहे किंवा जे शेतकरी ज्यांना फार्म तयार करायचे, गोट फार्म, त्यांनी अशा काही नवीन व्हरायटी, जी काही नवीन ब्रीड आलेली तिची अ, जे काही संगोपन केलं पाहिजे, जेणेकरून त्यांचं उत्पादन जास्तीत जास्त वाढेल, खर्च कमी होईल आणि परिणामी शेतकरी कुठंतरी वर जाईल, नाही का?
हो. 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 वर जाईल.
जे वारंवार परंपरेनुसार जी शेती चालत आलेली आहे, जे व्यवसाय चालत आलेले आहे, त्याच्यानुसार जर आज आपण शेतकरी वागत गेला तर त्याला त्याचं नक्कीच उत्पादन कमी होणार आहे, घटणार आहे. चालेल, ठीक आहे, धन्य
आणि ह्या व्हिडिओतून संदेश एकच राहील की आपल्या भागात जे आज आपल्याला नुकसान घडत आहे इतर पिकांच्या तुलनेत, समजा आपलं जे मूळ पीक आहे त्यातून पण आपल्याला काही नुकसान घडत आहे, ते आपण एक याला शेतीला पूर्वक व्यवसाय म्हणून पण करू शकतो किंवा मुख्य व्यवसाय म्हणून पण आज हा व्यवसाय उभा करू शकतो.
हं.
याच्यात गाईडलाईन तर आम्ही देऊच, आप कोणी आलं तरी गाईडलाईन द्यायला आपण आहेत सक्षम.
अच्छा.
पण एक ठराविक सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने निर्माण करावा, जेणेतून मूळ व्यवसाय म्हणा किंवा <clears throat> आपला साईड बिझनेस म्हणून का होईना चांगलं उत्पन्न भेटेल याच्यातून.
अच्छा.
हा, आणि गावठीच्या तुलनेत तुम्ही यांना डेव्हलप करा. जे आज ब्रीड आपल्याकडे प्रॉपरला उपलब्ध आहे, समजा आपल्या भागामध्ये उपलब्ध आहे, जेणेकरून आपल्याकडे डेव्हलप झाली तर अजून चांगल्या गोष्टी घडतील.
अच्छा.
प्रॉपर लवकर आपण पुढे येऊ, आपल्या शेतकऱ्यांना अनेक गोष्टींना आपण मदत करू शकतो बुवा या हेतूतून.
अच्छा, अच्छा. जर कोणी डायरेक्ट फार्मवरती भेट द्यायला आला तर तुम्ही त्यांना पूर्ण मार्गदर्शन करू शकता?
पूर्ण मार्गदर्शन पण केलं जाईल सगळ्या गोष्टीतून. प्रॉपर जे आहे ते सगळं ही सगळ्या गोष्टी एकदम प्रॉपरली सांगण्यात येतील.
अच्छा.
यात काहीच कुठल्या प्रकारची हे नसतात.
चालेल. चालेल, ठीक आहे.
ज्या त्या शेतकऱ्यांनी निर्माण करा करावा आणि असणारी घरची पण ब्रीड आहे अनेक लोकांकडे गावठी, तर त्याला एक याचे ऍड करून एक नग दोन नग याच्यातून पण डेव्हलप करा.
हं, हं.
अजून अनेक गोष्टी पुढे चांगल्या घडतील आपल्या इकडे.
चालेल, ठीक.
हा चान्स आहे आपल्याकडे डेव्हलप करायचा आणि भरपूर चांगले दिवस येतात हे बिटल क्षेत्रातल्या याला आणि शेळी पालनाला पण खूप चांगले दिवस आहे इथून पुढे.
अच्छा. तुम्ही पण एका जनावरापासून चालू केलं होतं, आत्तापर्यंत तुमच्याकडे वीस ते पंचवीस जनावर आहे जवळपास, बच्चे धरले तर जास्त आहे.
हो. हो. हो.
चालेल, ठीक.
स्वतःच आता तुम्ही बच्चे पण बघितले, आपण पाठी पण स्वतः डेव्हलप करतोय घरच्यासाठी, मेल पण डेव्हलप करतोच आहे आपण, दुसऱ्या पण लाईनचे मेल घेतच असतो. आणि हे तर आपण स्वतः डेव्हलप केले होते. हे सांगण्याचं उदाहरण की स्वतः डेव्हलप केले, स्वतःच्या फार्मवरती डेव्हलप झालेला मेल हा काहीतरी आम्हाला पण चांगला वाटतं की डेव्हलप झाल्यानंतर जनावर कसं असतं, काय असतं.
बरोबर.
ओरिजिनल बिटल काय असते, तुम्ही अजून याच्यात काय डेव्हलप करू शकता.
मित्रांनो, अ, माझं नाव नितीन शिवाजी संत, मी कातरणीचा आहे. अ, मी मी पण अ, एक छोटासा गोट फार्म चालवत आहे. अ, माझे गुरुवर्य ऋषिकेश भाऊ दराडे यांच्याकडे मी जवळजवळ एक तीन वर्षापासून यांची आणि माझी ओळख आहे. अ, मी सध्या अकरावीमध्ये आहे. मित्रांनो, अ, ऋषी भाऊंनी मला या शे शेळीपालन क्षेत्रामध्ये अ, अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलं आहे आणि आत्ता पण करतच आहे करतच आहे. मी त्यांच्याकडून अ, बिटलच्या शेळ्या घेऊन घेऊन आज जवळजवळ माझ्याकडे एक वीस ते पंचवीस अ, बिटलच्या शेळ्या आहे. अ, लहान मोठी सगळी वीस ते पंचवीस नग आहे. आणि नवीन अ, युवकांनी जास्त नोकरीच्या मागे न लागता हा जो स्वतःचा व्यवसाय असा आहे की याच्यामध्ये मालक पण स्वतःचा आहे आणि सर्व गोष्टी स्वतःला अ, ठरवायच्या असतात. ना कोणाच्या हाताखाली काम करायचं, ना कोणाच्या धाकात राहायचं. हा स्वतःचा व्यवसाय जर केला, हा करा किंवा दुसरा को कुठला व्यवसाय करा, पण स्वतःचा व्यवसाय जर केला तर आपण आपल्या अ, मनाला मनात येईल त्याप्रमाणे राजासारखं जगू शकतो. आणि नोकरी करण्यापेक्षा शेळीपालन, कुक्कुटपालन, दुसरा कुठलाही व्यवसाय केला तर अतिशय फायद्याचा राहील. अ, मला ऋषीभाऊंनी शेळीपालन क्षेत्रात म्हणजे जवळजवळ बिटलमध्येच, प्युअर बिटलमध्ये भरपूर ब्रीडची माहिती, शेळ्यांचं संगोपन, विक्री व्यवस्थापन, जवळजवळ संपूर्ण माहिती ऋषीदादांनी दिली आहे. त्यामुळे त्यांच्याकडून सर्वच जनावरं खरेदी केल्यामुळे माझा फार्म आज एकदम सक्सेस.